Zingat flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत.
आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा काही किचन टिप्स. टिप नंबर एक, पोटात जंत किंवा कृमी झाले असतील तर एक चमचा सोयाबीनच्या पानांचा रस आणि मध एकत्र मिसळून सकाळ, दुपार, संध्याकाळ घ्या. चार ते पाच दिवसातच जंत कृमी मरून बाहेर पडतील. टिप नंबर दोन, साबुदाणा खिचडी बनवताना त्यात मिरचीचे तुकडे चिरून न टाकता मिक्सरला बारीक करून टाकल्यास खिचडी चवदार होते. तसेच खिचडीत चिमूटभर साखर देखील टाका, याने खिचडीची चव आणखीनच वाढते. टिप नंबर तीन, छातीतील जळजळ, पोटदुखी आणि उलट्यांचा त्रास होत असेल तर लगेचच लवंग चघळा, तुम्हाला आराम जाणवेल. टिप नंबर चार, दुधी भोपळा खरेदी करताना कधीही वजनाने जड असणारा खरेदी करू नये, कारण त्यातील बिया ह्या पिकलेल्या असतात. अशा दुधीची भाजी बनवली तर चवीला अजिबात चांगली लागत नाही. टिप नंबर पाच, उष्णतेने डोके दुखत असेल तर रूम टेम्परेचरला असलेले ताक प्यायल्याने शरीराला थंडावा मिळतो आणि डोकेदुखी थांबते. टिप नंबर सहा, लसूण भाजून त्यात मध घालून खाल्ल्याने पिंपल्स कमी होतात. टिप नंबर सात, शरीरावर गाठी किंवा सूज असेल तर कांदा बारीक करून त्यात गोमूत्र मिसळून छोटे छोटे गोळे तयार करून घ्या व कापडाच्या सहाय्याने गाठ असणाऱ्या जागी बांधा. याने गाठ ओसरेल आणि वेदना सुद्धा थांबतील. टिप नंबर आठ, कांद्याचा वास घेतल्याने हृदय मजबूत होते. टिप नंबर नऊ, चेहऱ्यावरील खड्डे, जुने डाग सर्व काही बरे करणारे तेल. झोपण्यापूर्वी तीन थेंब तीळ तेल, एक चिमूट हळद हलक्या हाताने चेहऱ्यावर लावा. जुने डाग, सुरकुत्या, मुरमांचे खड्डे हळूहळू बरे होतील. टिप नंबर दहा, चरबी कमी करायची असेल तर चपातीसोबत कांदा खा, पाण्यात लिंबू घालून प्या, गरम पाणी प्या. टिप नंबर अकरा, वजन कमी करण्यासाठी सकाळी ओले खोबरे खावे. ओल्या खोबऱ्यामध्ये प्रोटीन्स, फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी फारच फायदा होतो. बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटते आणि आवश्यक ती एनर्जी सुद्धा मिळते. टिप नंबर बारा, पोहे करताना त्याचा लगदा होतो का? तर असे होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण दोन वाट्या पोहे घेतले असतील तर दीड वाटी कांद्याचा वापर करा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. टिप नंबर तेरा, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला, यामुळे ग्रेव्हीला छान रंग आणि चवही येईल.
टिप नंबर चौदा, पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. टिप नंबर पंधरा, रोज बदामाचे तेल नाभीत म्हणजेच बेंबीत घातल्याने पोट हळूहळू कमी होऊ लागते. टिप नंबर सोळा, सफरचंद कापल्यानंतर त्यावर लिंबाचा रस किंवा व्हिनेगर लावा, यामुळे ते काळे पडणार नाही. टिप नंबर सतरा, कांदे खरेदी करताना नेहमी देठाच्या जागी थोडेसे दाबून बघा. सहज दाबले गेले तर समजून जा कांदा आतून खराब आहे. टिप नंबर अठरा, थंडीच्या दिवसात दही लावताना ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅस जवळ ठेवा, दही छान लागते. टिप नंबर एकोणवीस, तांब्याच्या भांड्यात आठ ते दहा तास ठेवलेले पाणी प्यायल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते आणि वजनही कमी होते. टिप नंबर वीस, शेंगदाणे भाजण्यापूर्वी दाण्यांना पाण्याचा हात लावून मग भाजावेत, यामुळे शेंगदाणे खमंग भाजले जातात. टिप नंबर एकवीस, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यामध्ये दोन चिमूट मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडा वेळ परतावे, यामुळे शेंगदाण्याच्या साली लवकर निघतात. टिप नंबर तेवीस, जास्त गरम पाण्याने चेहरा धुतल्यास चेहऱ्यावर सुरकुत्या पडून चेहरा लवकर म्हातारा दिसतो. टिप नंबर चोवीस, दही चांगले घट्ट लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचे तीन ते चार देठ टाकावेत, यामुळे दही घट्ट लागते. टिप नंबर पंचवीस, डोक्याला तुपाने मालिश केल्यास बुद्धी चपळ बनते आणि डोकेदुखी कमी होते. I hope या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.